लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं ऐतिहासिक कामगिरी करत महाराष्ट्रातील खासदारांची संख्या 1 वरून 17 पर्यंत वाढवली. त्यामुळे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची कॉलर टाईट झाली. मात्र 6च महिन्यात विधानसभा निवडणुकीत या पक्षावर ऐतिहासिक नामुष्कीची वेळ आली. आजवरच्या इतिहासात कधी नव्हे एवढे कमी, म्हणजेच फक्त काँग्रेसचे 16 आमदारच निवडून आले. आता त्याचं खापर सर्वच पराभूत उमेदवारांनी प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंवर फोडण्यास सुरुवात केली आहे. मुळात स्वतः नाना शेवटच्या फेरीत कसेबसे 200 मतांनी निवडून आलेत. बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारखे दिग्गज नेतेही यावेळी पराभूत झालेत. मात्र या सर्व पराभवाचं खापर नानांवर फोडलं जात आहे. प्रदेशाध्यक्ष हटाव मोहीमच पराभूत उमेदवारांनी सुरू केली आहे. काय आहे या मागचं राजकारण जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे एजंट आहेत. त्यांनी भाजपच्या अनेक उमेदवारांशी साटलोट केलं, त्यामुळेच आपला पराभव झाला असा आरोप मध्य नागपूर विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार व युवक काँग्रेसचे राष्ट्रीय महासचिव बंटी शेळके यांनी मुंबईच्या बैठकीत केला होता. त्यामुळे बैठकीस उपस्थित वरिष्ठ नेतेही चकित झाले. शिस्तभंग केल्याचा ठपका ठेवून त्यांनी बंटी शेळके यांना नोटीस बजावून निलंबित करण्याचा इशाराही दिलाय. पण नानांविरोधात भावना या एकाच उमेदवाराची नाही तर अनेक पराभूत उमेदवारांची आहे, हे आता लपून राहिलेलं नाही. लोकसभा निवडणुकीत इतका घवघवीत यश मिळाल्यानंतर 6च महिन्यात पक्षाची इतकी वाताहत का झाली याचं चिंतन काँग्रेसनं प्रदेश व राष्ट्रीय पातळीवर केलं, तेव्हा अंतर्गत वादाचा विषय चव्हाट्यावर आलाय. नाना पटोले व काँग्रेसच्या इतर जुन्या नेत्यांमध्ये एक वाक्यता नव्हती. लोकसभेतील यशामुळे हरळून जाऊन या नेत्यांनी आता आपलीच सत्ता येणार असा भ्रम करून घेत चक्क मुख्यमंत्री होण्याची तयारी सुरू केली होती. यातून एकमेकांचा उमेदवार कापण्याची स्पर्धाही वाढली होती. नाना पटोले तर समर्थक उमेदवाराचं तिकीट वाटप करताना आपल्याला मुख्यमंत्री करा अशी लेखी शिफारस करून घ्यायचे, असे काही उमेदवार आता खासगीत सांगत आहेत. उमेदवार निवडीत नानांनी कसे घोळ केले याचं ज्वलंत उदाहरण छत्रपती संभाजीनगर पूर्व मतदारसंघात पाहायला मिळालं. भाजपचे कॅबिनेट मंत्री अतुल सावे या ओबीसी नेत्याविरोधात इथं काँग्रेसनं आधी माजी शिक्षणाधिकारी मधुकरराव देशमुख या मराठा उमेदवारास तिकीट दिलं. 8 दिवसांपूर्वी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेल्या व राजकारणाचा थोडाही अनुभव नसलेल्या या उमेदवारास कुठून शोधून आणलं असा जाब कार्यकर्त्यांनी विचारला. निष्ठावंत इच्छुकांना सोडून पक्षानं देशमुख यांना उमेदवारी देताना अर्थपूर्ण व्यवहार झाल्याचा आरोपही झाले. या गोष्टीची जास्तच बोंबाबोंब झाल्यामुळे वरिष्ठ नेत्यांनी दखल घेऊन देशमुख यांची उमेदवारी रद्द केली. पण तिथे दुसरा उमेदवार देतानाही असा जनतेत फारसा माहिती नसलेला उमेदवार लहू शेवाळे यांना तिकीट दिलं. असे उमेदवार देऊन मतदानापूर्वीच काँग्रेसनं हार स्वीकारल्याचे संकेत दिले होते. विधानसभेच्या निकालानंतर उद्धव सेनेचे नेते, विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनीही काँग्रेसचा अति आत्मविश्वास आम्हाला भोवला हे सांगताना नाना पटोले अप्रत्यक्ष टार्गेट केले होते.
विधानसभा निवडणुकीत संजय राऊत व नाना पटोले यांचे वादही खूप गाजले. या वादात जागा वाटप रखडलं, उमेदवार निवड चुकल्या, अनेक ठिकाणी बंडखोर उभे राहिले. अति आत्मविश्वासात व महत्वाकांक्षेमुळे महाविकास आघाडीला हा पराभव पत्करावा लागला, असं निरीक्षण नोंदवत काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनीही नाना पटोलेंसह प्रमुख नेत्यांची खरडपट्टी काढली होती. शनिवारी नागपूरच्या कॉफी हाऊसमध्ये प्रमुख कार्यकर्त्यांची चिंतन बैठक घेण्यात आली. यात विधानसभा निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवावर विस्तृत चर्चा व पराभवाकरिता कोण कोण जबाबदार यावर चिंतन करण्यासाठी नागपूर इथं शिबिर घेण्याचं ठरलंय. यात नाना पटोलेंविरोधात मोठ्या प्रमाणावर सूर उमटण्याची शक्यता आहे. यातून महिनाभरात प्रदेशाध्यक्ष बदलण्याच्या विचारापर्यंत काँग्रेसचं नेतृत्व येण्याची शक्यता आता वर्तवली जाते.